सगळ्यांना आज आम्ही चाललेलो आहो लाखनवाडी येथे. लाखनवाडीला खूप मोठे असे मंदिर आहे गुणवंत बाबाचं, अन खूप छान असं देवस्थान आहे तिथे. आणि स्वानंदी मॅडमला बोर होत आहे. आम्ही जस्ट निघालो जस्ट, आणि स्वानंदीला बोरही व्हायला लागलं. गाडीत तिला कसंच बसावं नाही वाटत. आम्ही एवढा लांब लांब प्रवास करून आलो तेव्हा तर आमची अग्निपरीक्षाच होती जशी काही, कारण तिला अजिबात गाडीत नसते बसायचं. तिचं म्हणणं असते एक तर गाडी थांबवा, मला फिरवा. आणि तिला आता तसंही तिचं म-, अं, वय सुद्धा आता मोकळं फिरायचंच आहे. तर आपण तिला गाडीत बसून बसून ठेवतो, तिला बोर वाटते. पण, अं, कोणत्याही आपण, अं, ठिकाणी गेलो तिथे मग एन्जॉय करायला तिला छान वाटते. तर, अं, चला मग आता गाणे लावणार आहे माझा भाऊ, आता गाणे लावून राहिला, स्वानंदी राहून नाही राहिली म्हणून. तर चला आपण लाखनवाडीकडे जाऊ आता. आणि भरपूर दिवस झाले नुसतं ट्रॅव्हलिंगचे व्लॉग येत आहेत, तर आता काही दिवसच येतील, नंतर स्टॉप होऊन जातील सगळे व्लॉग. आपलं चॅनल व्लॉगिंग कमी आणि ट्रॅव्हलिंग व्लॉग जास्त होऊन राहिले एवढ्यात. तर असं आता एवढ्या आमचे फिरणंच चालू आहे एवढ्यात. अं, तर झालं आता, अं, काही येतील नंतर, तर घरचेच व्लॉग येतील. सो चला आता लाखनवाडीला जाऊ आणि तिथे कसं आहे ते तुम्हाला दाखवते मग. चला. आता इतका भयानक आहे की बस सोडूनच द्या, इतका भयानक रस्ता आहे की आम्हाला वीस पंचवीस मिनिटं होऊन राहिले, अर्धा तास, पण आम्ही अजूनही पोहोचायचंच आहे. पूर्ण दगड दगड आणि पूर्ण दगडांचाच रस्ता दिसत आहे मला. तर रोड आहे पण तोही फुटलेला आहे पूर्ण. बघा ना किती रोड फुटलेला आहे, पूर्ण गड्डे गड्डे पडले आहेत रस्त्याला. थोडासा स्टार्टिंगला बांधला होता फक्त शंभर मीटरचा गावाच्या बाजू, हा गावा तेवढा बांधलाय फक्त, नाही तर खूपच भयानक रस्ता आहे.
ते गावात ते गावातले बोंबलू बोंबलू बांधला ते गावातल्या ह्याच्यानं. ते बांधतच नाही.
नाही पूर्ण गड्डे गड्डे. आलेलो आम्ही लाखनवाडी येथे आणि पार्किंगसाठी खूप छान जागा आहे इथे, खूप मोठा स्पेस आहे पार्किंगसाठी.
भयानक ते.
आणि आता आम्ही चाललो, हे बघा स्वानंदी थोडी जास्तच खुश आहे. आणि या ठिकाणी माझ्या भावाचा काही वर्षाआधी म्हणजे जेव्हा तो अकरावी बारावीला होता तेव्हा कॅम्प आला होता, कारण की या जाग या गावामध्ये थोडीशी गंदगी जास्त आहे. म्हणजे हे बघा प्रदूषण थोडं जास्त आहे इथे, म्हणून भरपूर सारे कॅम्प आले होते इथे आणि भरपूर काही स्वच्छता करून सुद्धा गेले, पण तरी सुद्धा इथे स्वच्छता राहत नाही असं मी ऐकलेलं आहे. तर चला आता आपण दर्शन कर घेऊन घेऊ. बॉल नाही रे, राहू दे राहू दे राहू दे, चला बॉल <laughs> नुसतं बॉलच पाहिजे काय? आम्ही मंदिरात साधारण चार पाचच्या दरम्यान, चार साडेचार पाचच्या दरम्यान पोहोचलो आणि पोहोचलो तेव्हा तिथे आरती चालू होती आणि आरतीमध्ये भरपूर गर्दी होती आणि मंदिर खूप मोठं बांधलेलं आहे आणि खूप जास्त करमत होतं तिथे.
आरती चालू होती. एका बाजूला खूप छान असं वडाचं झाड आहे, तिथे त्रिशूल वगैरे आहे आणि एका ठिकाणी खूप छान असा मोठा होमसुद्धा जाळणं चालू होता. खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं गेल्यानंतर. नंतर आरती झाल्यानंतर दर्शनासाठी भरपूर गर्दी झाली होती. त्या कारणाने आम्ही थोडंसं बाहेर आलो आणि बाहेर एक काकू खूप छान अशा कच्चा चिवडा बनवून देत होत्या, तर त्यांच्याकडे मस्त कच्चा चिवडा खायला घेतला आणि स्वानंदीलाही थोडंफार काही खाऊ घातलं, कारण की स्वानंदी झोपली होती, आम्ही तसंच तिला उठवून आणलं होतं. असं काहीसं घेतलं होतं तिच्यासाठी. रेतीमधले भाजलेले जे असतात ना हे तेच घेतले होते मी तिच्यासाठी फिंगर. आणि खूप टेस्टी असा कच्चा चिवडा पण दिला होता काकूंनी करून, तो पण खाऊन घेतला. आणि नंतर पेटपूजा झाल्यानंतर आम्ही दर्शन घ्यायला गेलो. तोपर्यंत साधारण गर्दी कमी झाली होती आणि नंतर शांततेने मस्त दर्शन घेऊन घेतलं. पकड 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 पकड.
चला, आमचं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे, प्रसाद वगैरे पण मिळाला मस्त आणि छान दर्शन झालं. महत्त्वाची गोष्ट, आम्ही संध्याकाळी आलेलो आहो. आता साधारण पाच साडेपाच वाजून गेले. यावेळेस आलो आम्ही आणि मस्तपैकी आरती वगैरे सगळं मिळालं आम्हाला, मस्तपैकी दर्शन वगैरे झालेलं आहे. आणि तर चला आता थोडा वेळ बसतो, कारण खूप छान वाटत आहे, करमत आहे इथे. तर बसतो काही वेळपर्यंत आणि नंतर निघू.
म्युझिक मस्त बनवलं आहे पण अशी.
म्युझिक खूप छान आहे. हा, डान्स कर बिल्लू, डान्स कर.
मम्मा पाहिजे.
बस खाली बसा. छान गाणं आहे पण हे.
चलो, कहाँ निकल दिया?
चलो जी ड्रायव्हर, चलिए जल्दी.
बटन त्या खाली दाबले तर मग.
बटना दाबता ना ग स्वानंदी तू? तूच तर बटना दाबता.
दाबते बटन दाब.
दाब ती बटन दाब परत. हा, <laughs> वा रे वा. आदिवासी जंगल. चला चला बसा.
बरोबर कर ना. हा, दाबली डो बटन.
बटनच दाबते.
बस तेवढं राहू दे.
पाहा अंगाचं पाणी किती करते. काय आवश्यकता आहे रे पिल्लू,
चलो बैठो.
असं नाचा लागते.
चलो रे सोना. अरे
थांब ना जरा, आमच्या इकडून जेवण आहे ना, आमच्या इकडून जेवण.
हा.
आणि साधारण सहा साडेसहाच्या दरम्यान आम्ही गेलो अष्टमा सिद्धीला. चांगलाच अंधार पडला होता, कारण की हिवाळा दिवस होता तेव्हा. हा जो व्लॉग येत आहे हा साधारणतः पंधरा वीस दिवस किंवा एक महिनाही होऊ शकतो, तेवढा लेट येऊन राहिलेला आहे. आम्ही एक महिना आधी गेलो होतो अष्टमा सिद्धीला आणि इथे गुणवंत बाबाला पण आता भरपूर दिवस झाले, तो व्लॉग एडिटच झाला नाही माझ्याच्याने आणि आत्ता हळूहळू व्लॉग एडिट करत आहे आणि टाकत आहे मी. आणि अष्टमा सिद्धीला गेल्यानंतर सुद्धा मस्तपैकी यात्रा होती तिथे आणि स्वानंदीचं तेच होतं, हे पाहिजे ते पाहिजे. आणि हे बघा, माझ्या भावाने मस्त नानखटाई घेतली होती, माझी फेवरेट आहे ती आणि <laughs> त्याला माहीत आहे आशुताईची फेवरेट आहे म्हणून तो घेते. आणि अंधार असल्या कारणाने जास्त काही कोणी नव्हतं, संध्याकाळ झाली होती त्यामुळे तिथे यात्रा वगैरे होती तशी भरपूर, अशी दुकाने पण होती, पण अशी काही खूप नव्हती, अगदी थोडंसं आणि बांधणंच चालू होतं त्यांचं. नंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो. मंदिरातसुद्धा अजिबात गर्दी नव्हती, काहीच नव्हती गर्दी. आम्ही गेल्यानंतर मस्त शांततेने आमचं दर्शन वगैरे पण झालं आणि सगळंच झालं. अष्टमा सिद्धीला छोट्या बाळांचा देव मानला जातं आणि तिथे छोट्या बाळाला अंघोळीला भरपूर जण आणतात. तिथे खूप छान अशी मोठी अशी विहीर आहे आणि त्या विहिरीला बाराही महिने पाणी असतं, म्हणजे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस पाणी असतं त्याला, त्या विहिरीला. आणि त्या पाण्याने बाळाची अंघोळ धुतली तर कोणतीही रोगराई असो ती निघून जाते असं म्हटलं जाते. तर मी जेव्हा कधी परतवाडाला जाते तेव्हा मी माझ्या बाळाला अष्टमासिद्धीला घेऊन जात असते. तर तिथे असं काहीसं देव आहे, तर आम्ही त्यांचं दर्शन वगैरे घेऊन घेतलं. तर ही आहे अष्टमासिद्धीची विहीर आणि इथे भरपूर जण होते जे की अंघोळी वगैरे करायला आले होते आणि भरपूर लांबून लांबून आणि दुरून दुरून लोक येतात इथे. आणि आम्ही स्वानंदीची अंघोळ तर नाही पण हातपाय तोंड वगैरे धुवून दिले होते तिथल्या पाण्याने, कारण असं म्हणतात की तिथल्या पाण्याने आंघोळ हातपाय धुवावे, कारण छान असते तिथलं पाणी. स्वानंदी तर अंघोळी करायला रेडी होती, कारण की तिला पाण्यामध्ये खेळायला भयानक आवडतं. भरपूर फिरून झाल्यानंतर खूप जास्त भूक लागली होती आम्हाला, कारण साधारणतः आठ साडेआठ वाजले होते संध्याकाळचे.
मला दोन चमच घेतली मी.
आणि खूप मस्तपैकी आम्ही मग चौपाटीवर वगैरे गेलो, मस्त डोसा आणि नूडल्स वगैरे मस्तपैकी टेस्टी टेस्टी जेवण करून घेतलं.
जरा
आणि घरी आल्यानंतर मग खूप थकलो पण होतो, स्वयंपाक पण करणं खूप जीवावर आला होता, म्हणून बाहेरूनच छान मस्त जेवण करून घेतलं.
मंचुरियन पनीर टाकलेले का यांना? गरम सांगायला पाहिजे.
आणि खूप जण विचारतात स्वानंदी काय जेवते, स्वानंदीचं वजन काय आहे, स्वानंदी कशी आहे, सगळ्या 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 प्रश्नांची उत्तरं घेऊन मी स्वानंदीबद्दलचा एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, तर तो व्हिडिओ नक्कीच लवकरच येईल.
यमी टेस्टी.
घेता का?
आणि नंतर आम्ही मसाला दूध घेतलं आणि घरी आलो.
अरे घे, अरे घे.
आम्ही आलो आहो. आम्ही जाताना लाखनवाडीला गेलो होतो. आईने माझ्या खूप दिवस झाले गुणवंत बाबाचं दर्शनच नव्हतं घेतलं, तर तिच्यासाठी आम्ही स्पेशली गेलो होतो गुणवंत बाबाजवळ लाखनवाडीला.
आणि तिथून मग येता येता आम्ही अष्टमासिद्धीला गेलो, कारण अष्टमासिद्धीला लहान बाळाचं देव म्हटलं जातं. तर लहान बाळाला माझ्या पोरीला मी आधी नेलं होतं, अं, ती सहा महिन्याची होती तेव्हा नेलं होतं. आणि आताही येता येता आम्ही अष्टमासिद्धीवरून तिला दर्शन करवलं आणि हातपाय वगैरे धुतले तिथल्या पाण्याने आणि डायरेक्टली मग घरी आलो. डोसा वगैरे चौपाटीवर थोडंसं खानपान करून आणि पोट भरून जीवन नाश्ता करून आलेला. आता काही जेवण करायची आवश्यकता नाही आहे असं आम्ही आलो आता घरी. आणि साधारणतः नऊ साडेनऊ वाजत आलेले आहेत. तर हाच होता आपला आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि तुमची काय thank you, thanks for watching all of you, thank you so much.